नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर. कांदिवलीमध्ये श्री दुर्गामाता सेवा संघ द्वारा पालखी मिरवणूक, कलश यात्रेसह विविध कार्यक्रमांचं आयोजन. कांदिवली पश्चिम येथील श्री दुर्गामाता सेवा संघ द्वारा पालखी मिरवणूक, कलश यात्रेसह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. शनिवार दिनांक 1 मार्च 2025 ते सोमवार दिनांक 10 मार्च 2025 या कालावधीत कांदिवली पश्चिम येथील श्री दुर्गा माता सेवा संघ द्वारा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असल्याचे तेथील आयोजकांनी कळवलं आहे. शनिवार दिनांक 1 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता ते दुपारी 2 वाजेपर्यंत विभागातील महिला व पुरुष भक्तगण पालखी मिरवणूक सोहळा व कलश यात्रेमध्ये सहभागी झाले होते. दुर्गामाता मंदिर, केडी कंपाऊंड, चारकोप, कांदिवली पश्चिम, मुंबई 67 येथील मंदिरापासून ते चारकोप कोळी समस्त मंडळाच्या श्री डिंगेश्वर तलाव जांभूलदेव मंदिरापर्यंत पालखी मिरवणूक सोहळा व कलश यात्रा मिरवणूक काढण्यात आली. तलावातील पाणी कलशमध्ये भरून महिलांनी पुन्हा दुर्गामाता मंदिराकडे प्रस्थान केलं. प्रत्येक दिवशी समस्त मानव कल्याणासाठी श्रीमद भगवद्गीता कथन प्रवचन रात्री 7 ते 11 वाजेपर्यंत होणार असून रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता हवनचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे आणि सोमवार दिनांक 10 मार्च 2025 रोजी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आयोजक गणेश आहिरे, शोभनाथ अग्रवाल, सूरज वर्मा यांनी भाविकांनी या विविध कार्यक्रमात सहभागी व्हावे असे कळवलं आहे.
मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.